हे आपल्या मंदिरा आणि हे बघा इथून पावसात येण्याचं खास कारण म्हणजे हे बघा इथून धबधबा कसा होता, एकदम भारी वाटता. कोणतरी खाऊन टाकणार हे बघा. तर मंडळी पुन्हा एकदा आपल्या Kokan Parivar M H zero seven चॅनलवर आपला स्वागत असा. मंडळी आज सुट्टी होती तर म्हटलं काहीतरी फिराक जाऊया. तर मित्रांनी आम्ही फिराक जाण्यासाठी प्लॅन केला. तर आज आपण ठरवलं की मंदिरात वगैरे जायचं. आज सोमवार आहे तर मंदिरात जायचं ठरलं आमचं. तर आज आपण हरकुळमधल्या शृंगेश्वर मंदिरात जाण्यासाठी इलो. तर इथं बॅनर वगैरे लावलेलो आहे मागे, हे बघा शृंगेश्वर मंदिर. तर या साईडला आम्ही कनेडीतून येलो. कनेडीतून आमका नऊ किलोमीटर दाखवत होता. आणि या साईडला बघा ह्यो मेन रोड हा, इकडे या साईडला फोंडा रावला आणि इकडून कनेडी या साईडला. तर कनेडीतून आता आम्ही इलो. तर हे मित्र वगैरे आहे बघा, हे मित्र असं दोघ जण. हे बघा काहीतरी सांगा बरं, काहीतरी करा. <laughs> चला तर आता आम्ही जातो. इथून काहीतरी दीड दोन किलोमीटर मंदिर आहे. थोडं रस्तो आहे बघा, रस्तो डांबरीकरण नाही, कच्चो रस्तो आहे. तर या रस्त्याने आपण पुढे जाऊया. मस्त आहे बघा, भारी वाटतं एकदम, डोंगर भाग आहे एकदम मस्त आहे की सगळा हिरव्यागार आहे एकदम, वातावरण एकदम मस्त आणि पाऊस नाही आज, तर एक चांगला. चला मग आता जाऊया. चला रे जाऊया आता आपण. काय वरती? अरे हो
थांब थांबव थांबव.
हे बघा अजून आंबे आहेत वरती, आंबे आहेत बघा, एक पडलेलं दिसतो आंबा, कोणतरी खाऊन टाकलाय. हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ, आम्ही मंदिराकडे जात होतो तर इथे एक आंब्याचं झाड भेटला. तर पटकन लक्ष पडलं तर अजून आंबे दिसतात वरती. हे बघ बस बस आता आपण जाऊयाच. तर मंडळी आता आपण मंदिराकडे येऊन पोहोचलो. मागे आपल्या मंदिर आहे आणि हे बघा इथून पावसात येण्याचं खास कारण म्हणजे हे बघा इथून धबधबा कसा होता, एकदम भारी वाटता. तर आता आपण जाऊयात मंदिरात जाऊया आणि पाय वगैरे पडूया. हे बघा हे माझे मित्र. चला आपण जाऊयात मंदिरात.
मध्ये घेऊन
बघा असे हे बघा रेलिंग वगैरे असा आणि कसा पावसात बुळबुळ वगैरे होतं, त्याच्यामुळे जरा सांभाळून जाऊ काय तेवढं हे नाही तसं, त्याच्यामुळे रेलिंग वगैरे दिलेला पकडण्यासाठी जाण्यासाठी.
माणसाच नाही, माणसाचं गाव आहे बाबा.
आज मंदिरात तसं कोण येलेलं दिसत नाही आज, कोण नाही वाटतं. आणि मंदिराकडे कसं माहिती तुमका जरा आवाज क्लिअर येतो नाही, कारण ना धबधबे वगैरे कोसळता ना एवढा आवाज येता ना पाण्याने, एकदम भारी वाटतं बघा, कसला दृश्य वाटतं, एक नंबर वाटतं. हे बघा इथून असं हे केलेला जाण्या आहे ते. हे बघा इथून पाणी वाहत आहे आणि तो वरती थांबला. लोकेशन एक नंबर. तर हे बघा आता आपण मंदिरात इला. चप्पल काढू काय रे, चप्पल आपण इथं काढलो. म्हणतात दरवाजा खोल ना. कॅमेरे वगैरे लावलेला मंदिराच्या परिसरात. त्यांना पूजा वगैरे झालेली आहे, सकाळीच वगैरे पूजा झालेली आहे. गाईच्या मुखातून ना शिवलिंगावर पाणी पडता. हे बघा आणि इथं पूजा वगैरे झालेली आहे. आणि हे बघा आज सोमवार, आता त्यानिमित्तानं महादेवाचं दर्शन पण झालं, महादेवाची पूजा आहे इथं. हे भारी वाटतं. आणि हे बघा एवढं धबधबे वगैरे कोसळता, भारी वाटतं, मस्त आहे. जाता इकडून सगळीकडून हे बघा, सगळीकडून असं पाणी असतं. किती भारी आहे बघा या मंदिर. पावसात इकडे सगळं पाणी वगैरे येतं आहे बघा, आतमध्ये पाणी वगैरे येतं, ओल होता पूर्ण सगळीकडे. या ठिकाणी स्पीकर वगैरे ठेवलेले आहेत मंदिरात, कार्यक्रमच्या वेळी वापरतात वगैरे. हे बघा, हे बघून कळत असतं की इथं बरेच कार्यक्रम वगैरे होतात, म्हणजे गणेश जयंती तसंच बाकीचे कार्यक्रम, संकष्टी वगैरे असे कार्यक्रम असतात. हे बघा हा ठिकाण बघा, पूर्ण परिसर बघा मंदिराचा किती भारी वाटतात. हात धुण्यासाठी वगैरे केलेला. मंदिराच्या ह्याच्यात ना गुलाबाचं झाड पण आहे, हे बघा भारी वाटतं. गुलाब पण त्याका फुललेला, गुलाब फुललेला. त्या साईडला जेवण वगैरे बनवतात तिथे मंदिरात. कार्यक्रम वगैरे असले ना काही जेवण वगैरे बनवतात. दुसरं वॉशरूम वगैरे असतं. मंदिराचा कळस ना सध्या पावसात बांधून ठेवलेला, पावसात तो बांधून ठेवतो दरवर्षी. आता आपण धबधब्याकडे जाऊया. मित्र काय ते बघा, तो पाण्यात पहिलंच गेलो. बघूया वातावरण. होय बघा, पाण्याचा एवढा आवाज येतो ना जोरात, बापरे खूप जोरात पाणी वाजता. इथंच काय बोरवेला पाण्यासाठी बघा. यांच्याकडे फोटोशूट वगैरे चालू झालेले असतात.
आम्ही इथे इलो ना ते बघ बराच काय काय आहे, जंगल भाग आहे ना, बराच काय काय इथं. तर आमका ना एक पानाची भाजी दिसते, तुमका दाखवतो. हे बघ एक पान, एक पानाची भाजी आहे. पाना खूप मोठी वाटतात ती पण, आणि एक पानाची भाजी आहे. बघ पूर्ण एका लागलेली आहे, बांधाक लागलेली आहे पूर्ण.
पावनादेवीच्या मंदिरात जाऊ आणि मग घरात.
खूप वेळानं आमका ऊन वगैरे गावलेला, पण आता ना पुन्हा पाऊस चालू झालेलो हा. पाऊस काही थांबाचं नाव घेत नाही, आम्ही थांबलो होतो बराच वेळ.
नाही नाही, आता चालू झालं.
तर आता आम्ही मंदिर वगैरे बघितलं, भारी वाटला. हा, पाऊस वगैरे चालू आहे, मस्त आहे मंदिर, कारण धबधबे पण आहे मंदिरात आणि गणपतीचं मंदिर आहे, एकदम भारी आहे वातावरण. तर आता आम्ही चाललो. मंडळी आमका थोडंफार पाऊस भेटलो आणि आता पाऊस वगैरे गेलो आणि मंदिर वगैरे फिरान झाला. तर म्हटलं आता निघाय आम्ही, आता निघतो. तर अर्ध्या रस्त्यात थांबलो, म्हटलं इथं जरा बघू, इथलं वातावरण पण आमका जरा चांगला वाटला. इथला ब्रिज वगैरे भारी वाटत होता. त्या साईडने पण रस्तो आणि ह्या साईडने पण तो जुनो रस्तो काहीतरी होतो आणि ह्यो नवीन रस्तो. तर आता मी कनेडी मार्गे पुन्हा घरात चाललो. तर मंडळी तुमका आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Konkan Parivar M H zero seven चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमका या चॅनलवर असेच कोकणातले नवीन नवीन व्हिडिओ बघूक भेटतले, अशीच भटकंती बघूक भेटतली. तर चला तर आता भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओत. बाय बाय. आम्ही आता जातो.